झाले सकाळ सकाळचं वाजल्या साडेआठ. अंगबिंग धावल्या अंगबिंग धावल्या आणि बसल्या. चाललो म्हणजे तिकडे वरा नाश्ता करताना सगळी ती निघली आहे. पाहू शकता सगळेजण नाश्ता. बघू शकता गौरव जाधव आलेले आहे तिथं. पालखी पायथा मंदिराजवळ पोहोचल आता थोड्याच वेळात, बघू शकता तुम्ही. हॅलो.
हॅलो जय जय हॅलो जय
एकविरा माते की
जय. नाही. तर आता पोहोचू थोड्याच वेळात वरती. अक्का घामाघूम फुल गरम होत. या जा बस करायला नाही आणला वरती काही नाही. तर फायनली गाईज आम्ही वरती पोहोचलो. बघू शकता तुम्ही. चे कुणाल दादा भंडारी, आवी भंडारी, सगळं मयूर मयूर दादा, या पंजय जीजे जीजे बिन.
बघू शकता तुम्ही आपले डोंबिवलीचे मित्र सूरज आलेले आहेत. ए कुठल्या पालखीने आले?
आमचे डोंबिवलीचे कुंभारखानपाडा.
नाव नाव का पालखीचा?
पालखीचं नाव ओके येते कुंभारखानपाडा ते आई एकविरा मित्र मंडळ.
बघू शकता तुम्ही. जुनी डोंबिवली का ना कुंभारकरपाडा.
नाही, कुंभारखानपाडा.
बरं ना तू पाय बी दुखतान ग?
नाही, तू नाचलो सगळा फ्री झालो.
पालखी चालली आतमध्ये आता मंदिरात. आम्ही पण चालल्या पालखीच्या पाठीमाग. सॅम
असा विषय.
तो विषय
चप्पल जवरीला पुतवरी गायब बोल लवकर.
लाट
काढून निघतो कुठे बी.
पालखी आलेली आहे,
चाल जायचंय.
बघू शकता तुम्ही.
हो ना. हा. जायचंय तिथे. मोबाईल आहे.
सॅम जाऊ ना, चाल. जय. फायनली चाललो आई आईला भेटायला. जय आई माऊलीचा. चला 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 चला. काय झाली पोरा? हॅलो हॅलो हॅलो. फायनली दर्शन झालं आमचा. एक झालं आईचं दर्शन. आता चाललो खाली उतरता. एकदम व्यवस्थित झालं आईचं दर्शन. दर्शन घेतला आणि आता बाहेर निघता, बाहेर जाता आणि आता जरा पोरांना फक्त आपली पोरा कुठे गेली कोणी काही दिसत नाही. आमच्या वेळीला चलो आगे चलो.
पालखीवाले चला पुढे. साडेसात फोडायला पायाला.
साडेसात.
साडेसात.
उसे पालखी लाता है, उसे दत्ता सेठ कहते हैं.
उसको दत्ता सेठ कहते हैं वो.
Only one man show, Supla shot.
दादा.
धन ना धन ना.
आता चाललो खाली, आता जरा बरा वाटतं, दर्शन झाले त्या सगळेजण पुरुष लोक, कोण नाही जोडीला, फक्त दोन तीन जण. प्रवीण दा हा वाटतं आणि विक्की दा आहे असं वाटतं. अर्धी पोरा फोटो करतान आणि अर्धी खाली उतारली, अर्धी दत्तानाच्या जोडीला गेली, अर्ध फोटोच चालू आहे. आता खाली जाता आणि जरा बसता, नाही तर मग अंगच होता डायरेक्ट. आता बघताना भेटूया पुढं डायरेक्ट स्पॉटला.
वन साइड टाकले आम्ही.
वन साइड थकल्यान चोप
सुपला शॉट.
तर आई मला घसा बसलेला म्हणून मी नाही आज ब्लॉग नाही बनवला.
बोल.
आणि दोघांचं बसले.
हा, वन साइड आम्ही दत्तानाला सुपला शॉट बोललो.
वन साइड बसले.
आम्ही डायलॉग बी मारला दत्तानाला.
मस्त गाभाऱ्यान आम्ही गाभाऱ्यान गाभाऱ्यान आम्ही कमीत कमी वीस एक मिनिटं होतो आतमध्ये, जास्त बी कमी नाही.
माझ्या रील्सला बघा, सत्कार भवीर टाकून बघा इंस्टाला. हा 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 दहशत लागते त्यासाठी.
दहशत लागते त्या दत्ता जाताची वॉलेट तेवढी आमची.
आमचा जिगणे बघा किती मोठा ढोंका आहे.
वन साइड दत्ता.
जिगणे पाच भाकरी खाता काय ना वीस धपके.
पोरांनो कसं वाटलं तुम्हाला दर्शन घेऊन?
एकदम भारी वाटले, भारी वाटले. चालू नाही तर पकार भारी वाटले.
पावानो चालू दर्शन घेऊन कसं वाटलं तुम्हाला?
चालून कसं वाटतं बोलतो, चालून कसं वाटतं तुम्हाला?
दर्शन घेऊन कसं वाटलं बोललो?
स्वर्ग सुखाचा प्रवास, स्वर्गात आल्यासारखं वाटतंय आम्हाला.
असं वाटलं स्वर्गात आलो आम्ही. असं वाटतं आम्ही स्वर्गात आलो.
आता स्वर्गातून खाली उतरतोय आम्ही. आता जाऊ आंघोळ करू आणि तिथे आहे चिकन लेग पीस.
व्हेज.
मी आईला असं सांगितलं की पुढच्या वर्षी एक गाडी जिंकली पाहिजे. दोनाचे चार झाले पाहिजे हात.
एकच नंबर.
एकच नंबर ना दोन.
आम्हाला विचार ना, आम्हाला विचारलंय ना.
वा, सगळ्यांना इचर लागला तर तू ताव मारायला बायला काय मान पाहिजे.
आमचा
यमो.
हे आमचं लाईव्ह आलो बंधू.
लाईव्ह वाले भाई काय मा बाकी बरं आहे ना?
बाकी सगळी वाजा बाकी झाले. आता घरी जाताना मस्त बुलेट जायचं टुन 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 करीत.
वजा बाकी बुलेट आणले
बुलेट वाले बुलेट वर खाऊ नाही काम.
ना.
फोटो काढू.
चल ना भाई फोटो बस का. चला भाई बोलतो लाईव्ह वाला बोलतो फोटो मारू. ए भाई का फोटो करतो का?
फोटो नाही, स्टोरी टाकायला.
स्टोरी टाकायला. वा बघला स्टोरी टाकत. चले अंग धावल्या, कालचाच कपडा घेतले. चाललो आता जेवाला. बघू जेवाला क ठेवले आमच्या शेटनी. चाललो जेवाला. लास्टच्या दिवसाचं जेवण फायनली, लास्टचा दिवस आणि आता जेवण मटण. बघू शकता, बघू शकता लोक जेवतात अजून पण. अर्ध्याचा झाले जेवून. बाबू शेठ भंडारी, बाबू शेठ भंडारी, उदय शेठ भंडारी. काय मग बाकी कधी आला प्रवीणदा? जय श्रीराम, जय. उंबर्डे गावचे वस्ताद जेवायला बसलेत, बघू शकता तुम्ही.
गेला त्यानं अमन पुढच्या गुन्हा माझ्या भेटायला जावयो गुन्ह्यात, याला अटक करा गुन्ह्यात. भेटायला जावयो गुन्ह्यात, याला अटक करा गुन्ह्यात. अरे रे गोल ब्रेक केला त्यानं अमन पुलच्या गुन्ह्यात. रे गोल ब्रेक गोला अमन पुलच्या गुन्ह्यात. माझ्या भेटायला जावयो गुन्ह्यात, याला अटक करा गुन्ह्यात. भेटायला जावयो गुन्ह्यात, याला अटक करा गुन्ह्यात. अरे याच्यासाठी ह्याला या किती न पाहिलं येरवडा जेल. अरे आठवाय बांधून ह्याला ते नेला, पोलिसांना अटक केला. हे फरक आता राहिला ना काय नव्या आणि जुन्यात, फरक आता राहिला ना काय नव्या आणि जुन्यात. संदीप चोटे कुठे? हे स्टॉप. अटक जरी केला याला पोलिसांना गुन्हा, मग संदीप भाई काय बोलतो? एका तासात येईल बाहेर एवढा कमाय संदीपच्या नावात, तासात येईल बाहेर एवढा कमाय संदीपच्या नावात.
एका तासात येईल बाहेर एवढं तो बाई संदीपच्या नावात, एका तासात येईल बाहेर एवढं तो बाई संदीपच्या नावात.
ए, नदीला गाड्या त्यांचे बारा वाजले, नदीला गाड्या त्यांचे बारा वाजले, झाले सारे तू म्हणतात चिंतामण दादा एक नंबर, चिंतामण भाई एक नंबर, नका तो भिवंडी नाही डेंजर, चिंतामण दादा एक नंबर, नका तो उंबरडे नाही डेंजर.
चितवन दादा एक नंबर नका तो कल्याण लय डेंजर, चितवन दादा एक नंबर नका तो कल्याण लय डेंजर.
दादा दिला तर दिलवाला, तोड नाही कार्याला, दादा दिला तर दिलवाला, तोड नाही कार्याला, चिंतामण दादा तो संतीला, एव तोडी नाव डरला, चिंतामण दादा तो संतीला, एव तोडी नाव डरला. स्वभाव दादाचा गोडच आहे, सलाम दादाच्या कार्याला आहे, स्वभाव दादाचा गोडच आहे, सलाम दादाच्या कार्याला आहे, त्याच्या साऱ्यांच्या ओठावर. चिंतामण दादा एक नंबर, नका तो कल्याण लय डेंजर, चिंतामण दादा एक नंबर, नका तो कल्याण लय डेंजर.
चितवन दादा एक नंबर नका तो कल्याण लय डेंजर, चितवन दादा एक नंबर नका तो कल्याण लय डेंजर.
आई माझी सोनाला पावली पावली दीपक ये दादा लागो, दीपक ये दादा पावली दीपक ये दादा लागो, दीपक ये दादा
बावली जगदीश ये दादा लागो, जगदीश ये दादा.
ये दादा लागो, ये दादा.
माझा दादा एक नंबर, माझा भाई एक नंबर, माझा भाई एक नंबर, नका तो कल्याण लय डेंजर, माझा भाई एक नंबर, नका तो उभारे लय डेंजर.
बाई एक नंबर नका तो कल्याण लय डेंजर, बाई एक नंबर नका तो कल्याण लय डेंजर.
नदीला गाड्या त्यांचे बारा वाजले, नदीला गाड्या त्यांचे बारा वाजले, झाले सारं तू म्हणतर, माझा भाई एक नंबर, माझा दादा एक नंबर, नका तो झाली लय डेंजर, माझा भाई एक नंबर, नका तो लय डेंजर.
बाई एक नंबर नका तो कल्याण लय डेंजर, बाई एक नंबर नका तो कल्याण लय डेंजर.
नितीन दादा मनाचा वाद, त्याला अन्यायचा येईल. सुमित दादा मनाचा वाद, त्याला अशी वैराची बागंबात, अशी पेटू दे तुझ्या जात, अशी वैराची बागंबात, अशी पेटू दे तुझ्या जात. आदिमांचा तटरासा, आदिमांचा तटरासा, नको तू पुन्हा पुरा गाडी. आमच्या सुमित बाईचं नाव गाजतंय ठाणे जिल्ह्यामध्ये, आमच्या सुमित बाईचं नाव गाजतंय तुम्ही जिल्ह्यामध्ये.
बस मध्ये तर बसल्या पण बस का सुटेल काही माहित कोणाला आवरत गेले की जागा नाही बोलतोय. हे काही होईल का सोय जायची?
सोय का सोय होती ती ओली.
होती ती होली तर बघू. मग तुम्ही कसं चालल्या?
आम्ही गाडीमध्ये चाललोय.
यो का इथं मी बसल्या. हा अजून जाऊ जा, आपण तिघ जण जाऊ. चल कोण बोलणार? जाऊ सुटल तेव्हा सुटल. सध्यासाठी बसल्या आणि मजा आणली, मजा घेतली.
अरे यो बॅग जेवण
यो यो बॅग घेऊन आली. यो कोण?
अरे वसारी नगरी या लवकर. चला वसारी नगरी कोबी बटाटी चला.
ए चल लवकर चल, आवडी एवढी बॅग घेतली.
जा कोबी बटाटी.
जा लवकर जा, आतमध्ये जा.
ठीक रे.
तुम्ही बघू शकता काल धन्याच हाल झाले आणि धन्याने पायाला पट्टी बिट्टी बनले. धन्या कवले पाय परत दुखतात ग. क क मुस्काटला कसा ग? चालता चालता
चालतं चालतं.
नाही रे नाही, दवाखान्यात जाऊन लाग
नाही.
नाही काय लावले?
लेप लावले, लेप लेप.
वाट बघून बघून कंटाळलेलो, आता बस चालू झाले, चाललो घरा. भेटूया परत एकदा कोणत्या तरी नवीन ब्लॉग मध्ये. आता पुरती बाय बाय. ब्लॉग कसे वाटले नक्की सांगा. तर चला गाईज, बाय.